सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. आपण आता मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आहोत. जिकडे बघावं तिकडे फक्त भगवी शाल, टोपी आणि रुमालच दिसत आहे. कारण आहे फक्त मराठा आरक्षण. manoj jarangepatil गेल्या 3 दिवसापासून आझाद मैदान येथे उपोषणाला बसलेले आहेत. काही आपल्यासोबत मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगाल, कुठून आलात, काय नाव तुमचं?
आम्ही आलो धाराशिवून.
नाव काय?
जयराम सुखदेव लोभे.
पाटील तिथं उपोषणाला बसले, तुम्ही इकडे फिरताय, काय?
नाही नाही, आम्ही तिथं थांबून आलो.
थांबून आले.
हो.
आरक्षणावर काय सांगाल बाबा, आरक्षण भेटायला पाहिजे?
भेटायच पाहिजे आरक्षण.
भेटायला पाहिजे.
हो, भेटाय.
ओबीसीतून
ओबीसीतूनच.
फडणवीस नाही म्हणतात याला.
एकतर फडणवीस साहेबांनी राजीनामा द्यावा लागेल, नाहीतर आरक्षण द्यावं लागेल.
राजीनामा दिला तर आरक्षण कसं भेटेल?
भेटेल ना, भेटेल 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 100%.
कसं? बरं, अजून मराठा बांधव आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय भूमिका तुमची मराठा आरक्षणावर?
आज आपण बघितलं असेल की दिवसभर पुन्हा एकदा मोठ्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये आपल्याला दिसत आहे. फक्त आझाद मैदानच नव्हे तर मरीन ड्राईव्हपासून आझाद मैदानापर्यंत प्रत्येक गल्लीमध्ये आम्हाला लाखोच्या संख्येने आमचे तरुण बांधव या ठिकाणी दिसत आहेत. या तरुण बांधवाची एकच कळकळ आहे, आपल्या सर्वांचा योद्धा माननीय manoj jarangepatil दादा ज्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत त्या ठिकाणी लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून आम्हा सगळ्यांना गुलाल घेऊन पुन्हा एकदा आमच्या घराकडे आगेकूच करायचं आहे.
काही विरोधक गरळ ओकताय, सदावर्ते सारखे माणसं असतील.
अरे रे सदावर्ते, तू गेला कुठून कुठून कुठून? अरे बावळ्या, इकून इकून तू सापडा ना मराठ्याला, तुला शोधू राहिले मराठे आणि तू खुशाल बसतो, 100-200 घेतो आणि बसतो आपल्या सोबती घेऊन मान हलवत तिथं. तू तर चैनच बाईस, तुझा काही रोल नाही.
आजचा तिसरा दिवस आहे तरी सरकारकडनं काही प्रतिक्रिया नाही आहे, काय नेमकं?
हे बघा, आज तिसरा दिवस आहे. पाटलांनी आजच आम्हाला सांगितलं आहे की बाबा उद्यापासून पाटील पाणी बंद करणार आहे. आमची सरकारला या माध्यमातून विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर या आंदोलकांच्या जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य कराव्या. आमचा पेशन्स संपेपर्यंत किंवा पाटलाच्या तब्येतीला काही होण्यापर्यंत सरकारने वाट बघू नये. आता 3 दिवस झाले, सरकारला काय हालचाली करायच्या होत्या त्या करायला पाहिजे होत्या. मुळातच आमची पहिलीपासून भावना आहे, आम्ही काही वेगळं मागत नाही आहे, आम्ही ऑलरेडीच ओबीसी आहोत आणि फक्त त्या ओबीसीमध्ये आम्हाला घ्यायचं आहे. गेल्या 2 वर्षापासून या आंदोलनाची पार्श्वभूमी चालली, यामध्ये लाखो नोंदी सापडल्या, त्या नोंदी सापून त्या ओबीसी आहेत सिद्ध झालं. मग उरलेल्या यांना द्यायला काय अडचण आहे? सरकारला काय अडचण आहे? अरे आम्ही ओबीसी आहोत, आम्हाला द्यायला पाहिजे.
तर आमदार कोणी बोलायला तयार नाही. एकीकडे संजय केणेकर आमदार म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्यावर शरद पवारचा सुसाईड बॉम्ब आहे.
संजय केनेकर झाला, प्रवीण दरेकर झाला, हे 2-3 हे देवेंद्र फडणवीसनं ठेवलेले बोलायला केलेले हे कुत्रे आहेत. सरळ सरळ यांना आमदारकीच त्याच्यासाठी दिलेली आहे की उद्या चालून जर का एखादा वादळ फडणवीस साहेबाकडे चालत आलं तर यायला सांगितलेलं आहे की त्या वादळाच्या समोर तुम्ही उभं राहायचं. याचं आणि त्याचं काय यार तुम्ही देऊन टाका, आम्ही पवार साहेबच बघू काय करत ते. आम्ही कोणत्या पक्षाचे नाही, काही नाही, आम्हाला द्या ना. आम्ही वर्षावर गुलाल घेऊन जायला तयार आहे. आमच्या पाटलांनी सांगितलं आम्ही वर्षावर गुलाल घेऊन जाऊ, तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा.
बरं, सर्वीकडे चर्चा आहे की पाटलांचा एवढा खर्च कोण पुरवतं? फडणवीस साहेब म्हणतायत की याचं काही भविष्यात निघेलच, काही पुरावे होईलच.
हे बघा, खर्चाचा इथं सर्वसामान्य मराठा बांधव ज्या दिवशी पहिल्यांदा आला त्या दिवशी त्यांना चटणी भाकर बांधून या इथे पोहोचला. पण तुमच्या या सरकारने या ठिकाणी पाणीसुद्धा न मिळण्याची जी पार्श्वभूमी केली, या पार्श्वभूमीला प्रतिउत्तर म्हणून आज गावागावात, गल्ल्या गल्ल्यात, शहरा शहरात मराठा तरुण बांधवाच्या कुटुंबांनी अशी एक परिस्थिती निर्माण केली. आज तुमच्या मुंबई शहराला, पूर्ण मुंबई शहराला जेवण पुरेल एवढं जेवण मराठा बांधवांनी या मुंबईमध्ये आणलंय. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीबद्दल विचार करू नका. तुम्हाला पैसा कोण पुरवतंय याबद्दल फडणवीस साहेब तुम्ही बोलू नका, कारण आमचा सर्वसामान्य मावळा कष्टाने कमवलेला एक एक दोन दोन तीन तीन रुपयाचा या ठिकाणी साधन म्हणून त्या ठिकाणी यूज करतोय प्रत्येकजण. ही पब्लिक काही भाड्यानं दिलेली पब्लिक नाही आहे, स्वतः आलेली पब्लिक आहे. जिथं मिळेल तिथे झोपतीये पब्लिक, पब्लिक गल्लीत झोपतीये. तुम्ही तिथं खुर्च्या भरून बसलात, मोठ्या मोठ्या बंगल्यात झोपतायत. ही पब्लिक मनाने आलेली पब्लिक आहे, न्याय हक्कासाठी लढणारी चळवळीतले लोक आहेत. यांच्या पैशाचं मोजमाप तुम्ही करू नका. लागले तर तुम्हाला सुद्धा डबे पुरवू, एवढी ताकद मराठ्यामध्ये आहे.
मुख्यमंत्र्यांच्या हातात आरक्षण देणं आहे का? ते कसं?
ते बघा, मुख्यमंत्र्यांच्या हातात आरक्षण देणं जर वाढीव मागितलं असतं तर मुख्यमंत्र्यांच्या हातात नसतं, पण आम्ही वाढीव मागतच नाही. आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या आणि आम्ही ओबीसी आहोत, एवढीच आमची मागणी आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना हे असं करता येतं आपल्याला. आणि या अगोदर झालंय, गोपीनाथ मुंडे साहेबांच्या काळात तुम्ही NTDला समावेश करून घेतलंय. आणि तुम्ही या अगोदर बऱ्याच जातींना, समाजाला तुमच्या ओबीसीमध्ये समाविष्ट केलंय. तसंच फक्त आम्हाला करायचं आहे, काय वेगळं थोडीच करायचं आहे तुम्हाला काय.